जय शिवराय मित्रांनो. अण्णा शामराव लवटे, राहणार तानाळी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांच्याकडे तीन मेंढ्या विक्रीसाठी आहेत. या तिन्ही मेंढ्या 4.5 महिन्याच्या गाभण आहेत मित्रांनो. आणि व्हिडिओमध्ये सध्या आपण या तिन्ही मेंढ्या पाहू शकतोय. आपल्याला या खरेदी करण्यासाठी आपण लवटे साहेबांना कॉल करू शकता. त्यांचा संपर्क क्रमांक आपण व्हिडिओच्या सुरुवातीला दिलेला आहे. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्याकोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.